चिवडा तयार आहे. काय सुंदर कलर आलाय बघा, छान कलर आलाय ना. तेलही बरोबर झालं, परफेक्ट तेल झालं. आता ह्याला आपण हवाबंद डब्यात ठेवणार आहे काढून. आवडली का तुम्हाला माझी पोहे चिवडा करण्याची पद्धत? मस्त खमंग असं वास सुटलेलं आहे आपल्या चिवड्याला. कसलाही मसाला बघ, विकृती मसाला न वापरता केलेला आपला हा चिवडा करून बघा तुम्ही, तुम्हाला हे नक्की आवडेल. बिलकुल तेला तेल नाही आहे अजिबात आपल्या टोपाला. हे बघा, एवढा सुंदर आपला चिवडा झालेला आहे. नमस्कार, आज आपण बघणार साधी आपली पोह्यांचा चिवडा, अगदी साधा सोपा, अगदी कोणी घरात बनवेल असा मी बनवते. कुठला बाहेरचा मसाला नाही, काही नाही, काही नाही. आज फक्त घरगु घरगुती कसं बनवतं ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, हे आता आपले पोहे आहेत. इकडे मी आपला टोप तापतोय, बारीकच गॅस ठेवायचं, जास्त मोठा करायचं नाही आहे. आणि छोट थोडे थोडे मी हे दुपारी पोहे आणले, त्याला साफ केले. आता ते साफ करून आपण भाजायला घेणार आहोत. आता मापी बोला तर मी एक किलो पोहे घेतलेले आहेत. ते फक्त त्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. बारीक गॅस होती, जेवढा बारीक गॅस होती तुम्हाला भाजता येईल ना तसं भाजून घ्या. ह्या चिवड्याचं एक बाकी घाई करून जमत नाही, अगदी बा जेवढं बारीक गॅस होती तुम्ही भाजा आणि ते असे आपला हात लावला लावला असे तुटले पाहिजे. ते तुटले का समजायचं आपलं पोहा मस्तपैकी भाजून झालेला आहे. आता आपण याला बारीक गॅसवरती हळूहळू करून भाजून घेऊया. पोहे भाजायला कमीत कमी चार ते पाच मिनटं जातात आपले, म्हणजे एक एक आपण भाजतो तसे, पूर्ण भाजायला तर खूप वेळ जातो. हे बघा, आपले पोहे असं पो हातात घेतला घेतला असे व्हायला पाहिजे. आता आपले पोहे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. त्याला काढून घेऊया.
आता आपण हे पोहे काढून घेतले. थोडे थोडे जेवढे थोडे घेणार ना तेवढे चांगले भाजून निघतात. ते पोहे आपण भाजतोय तोपर्यंत हे जे पहिले भाजलेले आहेत त्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं खाली. हे आपले खालून चाळून झाले. आता ह्याला साईडला ठेवायचे आपण. आणि आपले चाळून झालेले पोहे आपण ह्याच्यात काढणार. असेच बाकीचे भाजून भाजून आपण ह्याच्यात काढून घेणार आहोत. तर आता हे पटापट पोहे आपण भाजून घेऊया. आपले सगळे पोहे झालेले आहेत, चाळूनही घेतलेत आपण एका साईडने. बघा असे चुरचुरीत असे पोहे व्हायला पाहिजे. झालेले आहेत व्यवस्थित भाजून. आता इकडे आपण तेल तापत ठेवले. भाजकी डाळ काही जण भाजत नाही, पण मी भाजूनच घेते. कधी कधी मध्ये मध्ये कच्चे असतात. जेवढे आपल्याला आवडीचे आवड आवडत असेल तर तुम्ही टाका भरपूर. ह्याला टाकल्या टाकल्या लगेच काढून घ्यायचे, जास्त वेळ नाही ठेवायचे आपल्याला त्याचं. इकडे आपण या डाळी पण पोह्यावरतीच काढून ठेवायच्या. आता आपले पोहे झाले भाजून, डाळ झाली भाजून. आता आपण याच्यामध्ये खोबरा, कापलेला खोबरा आहे तो टाक तळून घेणार आहोत. त्यालाही जास्त करपवायची नाही आपल्याला, त्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊया. बारीकच गॅस ठेवायचं. थोडासा तांबूस कलर आला का आपण काढायचं त्याला, न करपवता त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. आतून शिजला पाहिजे आपला खोबरा, नाहीतर मग करवट असं वास येतो खोबऱ्याचं. नासलेला खोबऱ्याचा कव माहिती आहे तुम्हाला असेलच, नासतो कसा खोबरा तसा वास येतो थोड्या दिवसांनी. त्यामुळे याला बारीक गॅसवरती खरपूस असं भाजून घेऊया. मस्त कलर आला आपला खोबऱ्याला. त्यालाही असंच परातीत काढून घ्यायचं. सगळं पोह्यांवरती ठेवायचं, टाकायचं. जो तेल आहे ना तो पोह्यांमध्ये मिक्स होतो, नंतर आपल्याला फोडणीला थोडा कमी लागतो. आता आपला खोबराही भाजून झाला. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तुमच्याकडे काजू, कोण काजू का टाकतो, कोण बदाम टाकतो. कोणाला शेंगदाणे जास्त आवडत असेल त्यांनी जास्त टाकले तरी चालतील.
यालाही खरपूस असं भाजून घेऊया आपण. बघा असा शेंगदाणे मस्त तडतड तडतड आवाज येतोय शेंगदाणा शेंगदाण्यांचा. शेंगदाणेही कच्चे ठेवू नका, व्यवस्थित त्याला भाजून घ्या. शेंगदाणे भाजून झाले का शेंगदाण्याचा कलर आपला थोडा बदलतो, त्यानंतर काढायचं. त्याला हलवत राहायचं, हलवला की नाही भाजून होत, सगळे भाजून निघतात बरोबर. चारी बाजूनी शेंगदाणा व्यवस्थित भाजून निघतो. शेंगदाण्याचा कलर बदलला, शेंगदाणे व्यवस्थित आपले भाजून झाले. त्यालाही असंच पोह्यांवरती आपण काढून घेणार. तर आपले शेंगदाणे पण फ्राय झाले. तेल थोडंसं कमी वाटलं तर टाकायचं, मला तर बरोबर वाटतं, माझं तेल बरोबर आहे त्यामुळे मी टाकत नाही वरून तेल. भरपूर अशी लसूण टाका, तिलाही चांगला व्यवस्थित कलर आला पाहिजे तांबूस, असं करपवायची नाही आपल्याला. लसणीनी खूप छान वास येतो चिवड्याला, खूप छान वास येतो. याच्यात मी काही टाकत नाही, आपल्याला जशी फोडणी देतो तशीच आपण साधारण फोडणी देणार आहोत. आता आपल्या लसणीचा कलर लालसर असं होत चाललंय, जास्त करपवायचीच नाही आहे तिला, नुसतं आपण कलर बदलून द्यायचं. थोडंसं हिंग, हिंग ऑप्शन आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका. पोहे थोडं गॅस्ट्रिक असेल म्हणून मी थोडंसं हिंग टाकते याच्यामध्ये. भरपूर कढीपत्ता थोडा मिक्स होऊन द्यायचं. कापलेली हिरवी मिरची, जास्त तिखट नाही आहेत मिरच्या या, मी थोड्याशा आपल्या नेहमीपेक्षा थोडा जास्त घेतल्यात. तर या मिरची, कढीपत्ता आणि लसूण याला व्यवस्थित शिजून द्यायची आपण. सगळ्यात मिरचीचा तिखटपणा, लसणीचा वास, कढीपत्त्याचा वास हे पूर्ण आपल्या फोडणीत उतरेपर्यंत याला शिजून द्यावे आपण. मस्त वास सुटत चाललाय बघा, छान वास सुटतोय. आता आपली फोडणी व्यवस्थित झालेली आहे. त्याच्यामध्ये हळद, कलर येण्यासाठी भरपूर अशी हळद टाका आणि कोथिंबीर. तर या फोडणीला आपण थंड होईपर्यंत असंच ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण आपल्या पोह्यांकडे बघूया. हे झालेले भाजून, सगळं भाजून झालेलं आहे आपलं. त्याच्यात पुरतं मीठ, आपलं मीठ झालं टाकून आता आपण थोडी साखर, पिठी साखर टाकून घेणार आहोत. थोडंसं हलवून घ्यायचं याला. आता पिठी साखर मीठ वगैरे आपण घेतले ते पोह्यांना व्यवस्थित लाग ला लागण्यासाठी हलवायचं. त्यासाठी खाली आपली परात छोटी असल्यामुळे थोडंसं पेपर घेतलं मी खाली. याला मिक्स करून घेऊयात हळूहळू. ते आता फोडणी पण आपली गार झाली असेल थोडी. हे व्यवस्थित मिक्स करून झाले. आता टोपात टाकायचं, हलवून घ्यायचं. फोडणी पूर्ण पोह्यांना आपली लागली पाहिजे. तेल वगैरे सगळं व्यवस्थित झालेलं आहे, आपलं लागलेलं आहे पोह्यांना. थोडंसं थंड झालं आहे, आता आपण त्या हाताने पण हलवू शकतो. जसं संशय आला तर थोडंसं आपण परातीत काढून घ्यायचं. बरोबर तेल झालेलं आहे आपलं. अजून आपली फोडणी खाली आहे, ती मिक्स व्हायला कमीत कमी अर्धा तास लागतो. मध्ये मध्ये जर आपले सफेद पोहे राहिले असतील ना, ते अर्धा तास व्यवस्थित मुरलं का पूर्ण पोहे आपले छानपैकी त्याच्यामध्ये मिक्स होतात. किती वेळ लागला भरपूर, फक्त भाजणं व्यवस्थित यायला पाहिजे. त्याला असंच ठेवूया आपण अर्धा तासासाठी. असं साईडला ठेवूया आणि अर्धा तासाने भेटूया आपण.